आणि 7 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. बघा कोण बाद झालं, कुणामुळे कोण बाद झाला. बाकीच्या गाड्या पाहतायत आणि सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉके कोण होते? फायनलला पात्र काटाकीर लढत. एवढं मैदान टोकावून यायचं नवीन भागात, नवीन जिल्ह्यात. सेमी फायनल 7चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी 7 मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पाहिली गाडी समीर पटेल, सरपंच रामाभाऊ पांढरे, संभाजी गीते, संक्रापूर शिर्डे या गाडीचा 1 नंबर आला. विजयी बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिले. सरपंच रामाभाऊ पांढरे, संक्रापूर शिर्डी, संभाजी.